नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत pizza रेसिपी पाहणार आहोत. पण pizza आपण तव्यावर करणार आहोत, तवा pizza करणार आहोत आपण. तर आपण त्याची तयारी सुरू करूया. तवा pizza करणार आहोत आपण. ते थोडंसं तेल घेत आहे कढईमध्ये. कढई गरम झालेली आहे आणि यामध्ये मी हे पनीरचे जे पीस केले होते बारीक बारीक केले, जास्त मोठे नाही ठेवले, ते मी घालणार आहे. ते थोडेसे परतून घेणार आहे मी त्याच्यामध्ये. पनीरचे पीस आहे ते मी थोडे तेलामध्ये त्यांना रोस्ट करून घेणार आहे, थोडे हलके परतून घेणार आहे. आपण पिझ्झासाठी कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे, तो कांदा वगैरे आपण थोडा तेलावर परतून घेणार आहोत. थोडा जास्त कांदा दिसतोय तुम्हाला. हलका 2 मिनिटं कांदा, त्याच्यावर ही हिरवी शिमला मिरची आणि आपण जो टोमॅटो चिरलेला आहे तो हलका परतून घेणार आहे आपण तेलावर. तर आपण तवा pizza करतोय आणि ते शेकणं पटकन ह्या भाज्या तवा फ्रायमध्ये शिजणार नाहीत. या कढईमध्ये थोडा परतून घेते. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते वरतून, चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही आहे, थोडंसंच टाकायचं. यावर मी थोडा ऑरेगॅनो घालत आहे. चिली फ्लेक्स आहे ते घालत आहे.
आता ह्या भाज्या आपण जास्त नाही, फक्त 1 मिनिट जास्तीत जास्त परतून घेणार आहोत. शिजवायच्या नाही आहेत त्या, हलक्या आपल्याला फक्त त्या नरम करायच्या आहेत. आपण हे pizza ब्रेड आहेत ते थोडे हलके रोस्ट करून घेऊया. मी आता परतून घेतलेच आहेत तसे. अशा पद्धतीने हे pizza ब्रेड थोडे रोस्ट करून घ्या. pizza ब्रेडचे स्मॉल साईज आहे हे. ब्रेड तुम्हाला कुठेही डीमार्टमध्ये वगैरे सुपर मार्केटमध्ये भेटतील सहज. आता आपण हे तयार करूया. यामध्ये मी थोडासा हा जो सॉस आहे तो घालत आहे. सॉस पूर्ण लावून घेऊया. pizza सॉस आहे तो आपण लावत आहोत त्याच्यावर. मेयोनीज आहे ती घेणार आहे, ती पण आपण याच्यावर लावून घेऊया. सगळीकडे. यावर जी मी वेजीस गरम केली होती, परतून घेतलेली, ती मी घालणार आहे. शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो. वेजीस ठेवले आहेत. याच्यामध्ये मी हे पनीरचे क्यूब आहेत, तुकडे जे केलेले ते पण घालते. पनीर थोडे मी परतून घेतले होते ते घालत आहे. याच्यावर थोडंसं ऑरेगॅनो वरतून घालणार आहे हाताने. चिली फ्लेक्स घालायचे.
आणि आता हा आपण pizza तव्यामध्ये, मी इथे पॅन ठेवला आहे गॅसवर, त्या पॅनमध्ये घालणार आहे. इथे आपण हे मोझरेला चीज आहे ते घालणार आहे वरून. आपण याच्यावर मोझरेला चीज घातलेलं आहे. आता आपण हे तवा पॅन ठेवला आहे मी गॅसवर, पॅनमध्ये मी pizza बनवायला ठेवणार आहे हा. आता मी हा pizza पॅनमध्ये टाकत आहे. इथे पॅनमध्ये मी बटर घालत आहे. आता आपण हा pizza ब्रेड आहे तो त्याच्यावर घालणार आहोत. याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि आपण झाकण ठेवून याला pizza बनवून घेणार आहोत आपण हा. आता आपला हा pizza रेडी झालेला आहे. ओपन करते, बघा pizza आपला तयार झालेला आहे. आता आपण तो डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपला pizza रेडी झालेला आहे. याच्यावर मी वरून थोडे चिली फ्लेक्स अजून घालत आहे, थोडा ओरेगानो घालत आहे. आता आपण हा कटिंग करून घेऊया. माझ्याकडे कटिंग करायला मी सुरीचाच वापर करणार आहे. आपला हा pizza रेडी झालेला आहे. घरच्या घरी पॅनवर किंवा तव्यावर पण तुम्ही करू शकता हा pizza. याला सुरीनेच कटिंग केलेलं आहे. आपला हा pizza रेडी झालेला आहे. कटिंग केलं आहे. स्मॉल ब्रेड आहे, जास्त मोठा घेतला नाही आहे मी. असे ब्रेड तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा सुपर मार्केटमध्ये वगैरे भेटणार कुठेही. तुम्ही असे ब्रेड आणा आणि घरच्या घरी हा तवा pizza करून बघा, लहान मुलांना करून द्या. एकदम सोपा आहे, करायला जास्त मेहनत नाही आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.